नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव लवकरच होणार या ठिकाणी पाच हजार पार. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव लवकरच होणार पाच हजार पार. मग ही तीन कारणं कोणती की ज्या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव लवकरच होणार पाच हजार पार? तर या सर्वात महत्त्वाच्या तीन कारणांचा उलगडा करण्यासाठी की ज्या तीन कारणांमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव होणार या ठिकाणी पाच हजार पार, कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट की आता या तीन कारणांमुळे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव लवकरच होणार पाच हजार पार. पण अशी कोणतीही तीन कारण की ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव होणार पाच हजार पार, या प्रश्नाचा आता घेऊया त्या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, तुमच्या समोर एक एक कारण मी या ठिकाणी स्पष्ट करणार आहे. तर चला मग या तीन कारणांपैकी पहिलं कारण समजून घेऊयात. कारण क्रमांक एक म्हणजे आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजार भाव. लक्षात घ्या, सोयाबीन ही इंटरनॅशनल कमोडिटी आहे की जिचा बाजारभाव आंतरराष्ट्रीय बाजारातून निश्चित होतो. मग जर आंतरराष्ट्रीय बाजाराचा या ठिकाणी तपशील बघितला तर मागच्या नव्वद दिवसामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव हा सातत्यानं आपल्याला दहा डॉलर प्रति बुशेलच्या आसपास दिसतोय. एवढा काळ जर एका ठिकाणी सोयाबीनचा भाव टिकून राहत असेल तर याचा अर्थ की भविष्य हे त्या ठिकाणी उज्ज्वल आहे. ही वादळापूर्वीची शांतता आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि या असणाऱ्या वादळापूर्वीच्या शांततेचा उद्रेक झाला की पंधरा डिसेंबर नंतर सुरुवातीला आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव साडे दहा डॉलर प्रति बुशेल्स पार.
त्यानंतर जानेवारीच्या मध्यापर्यंत अकरा ते साडे अकरा आणि फेब्रुवारी महिन्यात बारा डॉलर प्रति बुशेल्स आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा भाव जाऊ शकतो. अहो, एवढ्या मोठ्या प्रमाणात आंतरराष्ट्रीय बाजारात जर सोयाबीनच्या भावात तेजी आली तर लक्षात घ्या की या ठिकाणी आपल्या देशातील सोयाबीनच्या बाजार भावालाही आधार मिळणार. आणि हे निश्चित आणि सर्वात महत्त्वाचं कारण आहे की ज्याच्यामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव हा जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये शंभर टक्के पाच हजार होताना दिसू शकतो. हे कारण नंबर एक. कारण नंबर दोनचा जर विचार केला मित्रांनो तर हे पण तितकंच ताकदीचं कारण. कारण नंबर दोन काय सांगते की सद्यस्थिती. सद्यस्थिती म्हणजे काय, या वर्षी सोयाबीनचा पेरा वाढला, उत्पादन रेकॉर्ड होईल देशामध्ये असं वाटलं, पण ज्या वेळेस आपण सोयाबीन त्या ठिकाणी मळणी करायला लागलो त्यावेळेस लक्षात आला की उतार तर गेल्या वर्षीपेक्षा चाळीस टक्के कमी आहे. अहो, ज्या शेतामध्ये एका एकरात गेल्या वर्षी वीस वीस थैल्या झाल्या तिथं कुठं आठ झाल्या तर कुठं दहा झाल्या. अहो, कोणाकोणाचा तर खर्च पण निघाला नाही. एकंदरीत या ठिकाणी उत्पादनातील ही घट भविष्यात देशातील सोयाबीनच्या मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड तफावत निर्माण करू शकते. त्यासोबतच ही तफावत सोयाबीनच्या भावाला आधार देऊ शकते आणि शिवाय सोयाबीनचं मॉइश्चर आता फार कमी झाले, ज्यामुळं सोयाबीनचा भाव वाढीसाठी पोषक व अनुकूल परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे. आणि या अनुकूल परिस्थितीमुळे जर देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यात जर पाच हजारापर्यंत पोहोचला तर मला वाटते अजिबात आपल्याला आश्चर्य वाटायलाच नको. आणि हे एक महत्त्वाचं कारण आहे ज्याला आपण कारण नंबर दोन ही संज्ञा इथे दिली. कारण नंबर तीनचा जर विचार केला तर याच्यामध्ये महाखरेदी म्हणू शकतो की ज्याच्यामध्ये आपल्याला डिसेंबर महिन्यात मोदी सरकारची सोयाबीनची महाखरेदी सुरू होताना दिसेल. ही महाखरेदी आपल्याला कोणत्या भावावर होताना दिसणार आहे तर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल. आणि मला सांगा, या असणाऱ्या भावावरती मोदी सरकारने डिसेंबर महिन्यापासून मोठ्या प्रमाणात हमी भावावरती सोयाबीनची खरेदी सुरू केली, तर ज्या व्यापाऱ्यांना सोयाबीनची खरेदी करायची स्टॉक करण्यासाठी त्या व्यापाऱ्यांना नाईलाज असतो सोयाबीनची खरेदी एकोणपन्नास, पाच हजार, पाच हजार शंभर या दराने करावी लागेल. मग मला सांगा, हे महत्त्वाचं कारण आहे का नाही सोयाबीनचा भाव पाच हजार होण्याचं? तर मला वाटतंय होय.
त्याचबरोबर मिलवाले यांच्याकडे सोयाबीनचा शिल्लक साठा नाही आहे आणि यांनासुद्धा सोयाबीनची खरेदी करावी लागणार आहे आणि याच्यामुळं आपल्याला डिसेंबरच्या पंधरा तारखेनंतर मिलचाही अफेक्ट दिसेल आणि सोयाबीनच्या भावात प्रचंड तेजी येताना दिसेल. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारभावातील तेजी, देशातील कमी होत चाललं सोयाबीनमधलं मॉइश्चर, देशामध्ये मोदी सरकारची हमीभावावरील सोयाबीन खरेदी, व्यापाऱ्यांना उच्च दरावर खरेदी करावं लागेल सोयाबीन. आणि यासोबत जर एक मुद्दा आपण या ठिकाणी लक्षात घेतला की यावर्षी उत्पादन अपेक्षेपेक्षा देशात कमी आहे, उत्पादकता कमी आहे, तर यामुळे संभवत आहे की देशातील बाजारात सोयाबीनचा जो भाव आहे तो आपल्याला शंभर टक्के या तीन कारणांमुळे आपल्याला नजीकच्या भविष्यात पाच हजार होताना दिसेल. याचा अर्थ लक्षात घ्या की मी म्हटलं म्हणजे आठ पंधरा दिवसात सोयाबीनचा भाव पाच हजार होणार नाही, तर सुरुवातीला एक ते पंधरा डिसेंबरपर्यंत भाव पातळी चार हजार दोनशे ते चार हजार सहाशे राहील. पंधरा डिसेंबरनंतर सोयाबीनचा बाजारभाव हा पंधरा जानेवारीपर्यंत चार हजार तीनशे ते चार हजार आठशेपर्यंत राहील आणि त्यानंतर तुम्हाला पंधरा जानेवारीनंतर अनुकूल परिस्थिती देशात व आंतरराष्ट्रीय बाजारात निर्माण झाली तर शंभर टक्के सोयाबीनचा बाजारभाव हा तुम्हाला सांगतो पाच हजाराच्या पातळीला गवसणी घालेल. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, घाई नको, गडबड नको, एकदा सोयाबीनची विक्री करणं नको. तुम्हाला एकच काम करायचं आहे की सोयाबीनचा बाजारभाव हा पंधरा तारखेनंतर साडेचार हजार पार जाईल सरासरी आणि साडेचार हजाराच्या वर सोयाबीनचा भाव गेला की तिथून पुढे आपण टप्प्याटप्प्यानं सोयाबीनची विक्री करत राहायचं, ज्यामुळे आपला फायदा होईल. निश्चित अशा भावासाठी थांबला तर तिथंच घात होऊ शकतो, तिथंच नुकसान होऊ शकते. म्हणून जशी तेजी आली तसं थोडं थोडं सोयाबीन विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. आता मग भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. व्हिडिओ आपणास नक्की आवडला असेल असं मला वाटते, त्यामुळे लाईक करून घ्या. जास्तीत जास्त सामान्य शेतकरी मित्र आणि कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला एकदा शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडिया साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर सबस्क्राईब करण्यासाठी प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना तुम्ही आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.